मुंबई महानगर प्रदेश विकास प्राधिकरणाच्या अखत्यारीत येणाऱ्या सहा प्रमुख महानगरपालिका म्हणजे ठाणे, कल्याण डोंबिवली, उल्हासनगर, भिवंडी निजामपूर, नवी मुंबई आणि Mira Bhayandar या सर्व ठिकाणी आगामी निवडणुका रंगणार आहेत. चला पाहूया सध्या राजकीय पारडे कोणाकडे जड आहे आणि 2025मध्ये समीकरणे कशी दिसू शकतात. ठाणे महानगरपालिकेवर 2017 साली झालेल्या निवडणुकीत शिवसेनेने 67 जागा जिंकून पालिकेवर भगवा फडकवून सत्ता स्थापन केली होती. त्यावेळी राष्ट्रवादीला 34 जागा तर भाजपला 23 जागा मिळाल्या होत्या. मात्र यंदा ठाणे महानगरपालिकेवर भाजपला सत्ता स्थापन करायची आहे. यासाठी भाजपचे नवी मुंबईचे आमदार आणि मंत्री गणेश नाईक यांनी कंबर कसली आहे. ठाण्यात त्यांनी मेळावे घ्यायला सुरुवात केली. मात्र ठाणे हे एकनाथ शिंदे यांचा बालेकिल्ला. शिंदे गट मजबूत असून इथे भाजपने स्वबळावर लढण्याची तयारी सुरू केली आहे. त्यामुळे 2025मध्ये शिंदे गट व भाजप आमनेसामने येऊ शकतात. मात्र स्थानिक पातळीवर शिंदे गटाचेच पारडे हे जड असल्याचे सध्या दिसते. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेवर 2015मध्ये शिवसेनेला 52 जागा मिळाल्या होत्या, तर भाजपला 42 जागेवर समाधान मानावे लागले होते. इथे भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांचा मोठा प्रभाव आहे. त्याचबरोबर शिंदे गटाचेही मजबूत अस्तित्व आहे. त्यामुळे यावेळी शिंदेंची शिवसेना व भाजप यांच्यात सरळ स्पर्धा होण्याची शक्यता आहे. भाजपला स्थानिक नेतृत्वामुळे धार आहे, पण समीकरण तंग होणार हे निश्चित आहे. उल्हासनगर महानगरपालिकेवर 2017 साली ओमी कलानी गटाचे वर्चस्व होते. मात्र यावेळी भाजप व इतर पक्ष देखील मजबूत दिसून येते. येथे स्थानिक ओमी कलानी गट महत्त्वाचा खेळाडू आहे. सध्या शिंदे गटाने ओमी कलानी टीम व साई पक्षासोबत युती केली आहे, त्यामुळे त्यांचे पारडे जड झाले आहे. भाजप मात्र आपले अस्तित्व वाढवण्यासाठी जोरदार प्रयत्न करत आहे. भिवंडी निजामपूर महानगरपालिकेवर काँग्रेसने 2017 साली एक हाती सत्ता स्थापन केली होती. त्यावेळी भाजपाला 19 जागांवर समाधान मानावे लागले होते, तर शिवसेनेला 12 जागा आणि राष्ट्रवादीला 17 जागा मिळाल्या होत्या. पण यावेळी इथे वेगळे चित्र पाहायला मिळणार आहे. भाजप आणि शिंदे गट देखील आपले बळ वाढवत आहे. येथील समीकरण त्रिकोणी होण्याची शक्यता आहे. मुस्लिम मतदारसंघात काँग्रेसचे वर्चस्व अजूनही कायम आहे.
नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये 2015 साली झालेल्या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने 52 जागा मिळवून सत्ता स्थापन केली होती. या निवडणुकीत संपूर्णपणे गणेश नाईक गटाचे वर्चस्व राहिले होते. यावेळी शिवसेनेला 38 जागा तर भाजपला 37 जागा मिळाल्या होत्या. आता राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाचे नवी मुंबई जिल्हाध्यक्ष चंद्रकांत पाटील आणि त्यांचा मुलगा विनीत चंद्रकांत पाटील यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत शिवसेना शिंदे गटात प्रवेश केल्यामुळे शिंदे यांना नवी मुंबईत गणेश नाईक यांच्या विरुद्ध लढण्यासाठी बळ मिळाले आहे. मीरा भाईंदर महानगरपालिका निवडणुकीत 2017 साली भाजपने 61 जागा जिंकून पालिकेवर एक हाती सत्ता काबीज केली होती, तर शिवसेनेला 22 जागेवर समाधान मानावे लागले होते आणि काँग्रेसच्या पारड्यात 10 जागा पडल्या होत्या. येथे आजही भाजपचे पारडे सर्वाधिक जड आहे. भाजपला 2017 साली स्पष्ट बहुमत मिळाले होते. शिवसेना शिंदे गटाने येथे तगडे आव्हान भाजपसमोर उभे केले आहे. मात्र भाजप पुन्हा एकदा आपले वर्चस्व कायम राहण्याची शक्यता इथे जास्त आहे. परंतु परिवहन मंत्री व शिवसेना शिंदे गटाचे आमदार प्रताप सरनाईक यांनी भाजपसमोर तगडे आव्हान उभे केले आहे. एकूणच MMR मध्ये सर्वच पक्ष आपापली सत्ता स्थापन करण्यासाठी कामाला लागले. शेवटच्या क्षणी कोण कोणाची साथ घेतोय हे त्या त्यावेळीच स्पष्ट होईल. तर या व्हिडिओबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंटमध्ये कळवा आणि या व्हिडिओला लाईक करा आणि आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा.
KayChalalay?